पद्मभूषण जैनाचार्य व चारशे पासष्ट पुस्तकांचे लेखक पूज्यपाद आचार्य देव श्रीमद विजय सुंदर सुरीश्वरजी म सा यांचे बुधवार दिनांक एकोणतीस मे रोजी सकाळी सहा वाजता येथे आगमन नगरप्रवेश होत आहे या निमित्ताने श्री सकल जैन संघाने वरघोड्याचे आयोजन केले आहे श्री गिरुवाजी पार्श्वनाथ जैन मंदिर ते दादावाडी मार्गे श्री शीतलनाथ जैन मंदिरापर्यंत वरघोडा मिरवणूक निघणार आहे तसेच एकोणतीस मे तेरा जून पर्यंत रोज सकाळी नऊ ते दहा महाराजांचे प्रवचन सुभाष चौकातील हॉटेलमध्ये टाउन येथे होणार आहे प्रवचनाचा लाभ घेण्याचे आवाहन श्री सकल जैन संघाने केले आहे आचार्यजी सोबत चाळीस संत आहेत मध्ये सवेग निधी ह्या अमनेरच्या आहेत श्री रत्नसुंदर विजयजी यांनी पुस्तके लिहिण्यासोबत विविध सामाजिक धार्मिक सांस्कृतिक कार्यात खूप मोठे योगदान दिले आहे म्हणून भारत सरकारने त्यांना पद्मविभूषण पदवीने सन्मानित केले आहे शहरातील विविध मान्यवरांनी आचार्य श्रींची भेट घेतली आहे त्यांचे प्रवचन म्हणजे सुंदर जीवन जगण्याचा आरसा आहे पंधरा दिवस शहरात धार्मिक वातावरण निर्माण होणार आहे दीक्षा के तीसरे साल से गुरुदेव की कृपा से प्रवचन शुरू किया और प्रवचन शुरू किया प्रवचन शुरू करते करते आज पचास साल तक प्रवचन चलता है प्रवचन फिफ्टी स्टिल और भगवान की कृपा अब से भी प्रवचन चालू ही रखता हूँ मगर मैं दावा के साथ कहना चाहता हूँ इतने प्रवचन के बावजूद इतनी किताब लिखने के बावजूद इतनी पब्लिसिटी के बावजूद हजारों किलोमीटर के बिहार के बावजूद भी आप मैं दावा के साथ कहना चाहता हूँ एक प्रतिशत भी कम नहीं है आप इतना बोलो बैंक बैलेंस बढ़ने के बाद आपकी प्रसन्नता हंड्रेड परसेंट बढ़ती चलती है आप दावा के साथ बोल दो और यदि मैं कहना चाहता हूँ आपकी प्रसन्नता कम होती चलती है प्रसन्नता डिस्टर्ब होती है क्लेश बढ़ते है संकलेश बढ़ते है रिपीट अधिक संपत्ति दो चीज देती है क्लेश और संकलेश मन में संकलेश और वचन में क्लेश यदि दो ही आउटपुट है तो मैं पूछना चाहता हूँ फिर तुम किसके लिए भाग रहे हो किसके लिए